नमस्कार, भारत माता की जय. खरं तर आज ह्या पुतळ्याच्या खाली आम्ही उभे आहोत ते सरसेनापती पांडुरंग महादेव बापट. इतिहासात त्यांचं जे योगदान आहे त्या योगदानाबद्दल फार कमी लोकांना त्यांची माहिती आहे. खरं तर सेनापती बापट हे खरंच सेनापती होते. काळा पाण्याची शिक्षा झालेल्या क्रांतिकारकांसाठी सह्यांची मोहीम असो किंवा त्यांच्यावरती प्रदीर्घ काल चाललेला जो खटला खटला होता, बॉम्ब इथून तिथे नेण्याचं त्यांच्यावरती जो खटला होता त्यात त्यांना शिक्षा देखील झाली होती. आणि एक असं व्यक्तिमत्व होतं की मैला काढणं, स्वच्छता करणं, गावोगावी जाऊन स्वच्छता करणं हे त्यांनी कार्य अखेरपर्यंत केलं. स्वच्छतेच्या माध्यमातून एक संदेश देण्याचं काम सेनापती बापटांनी केलं. सशस्त्र क्रांतिकारीचे ते पुरस्कार होते, पुरस्कर्ते होते. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या सान्निध्यात त्यांनी बरंच क्रांतिकार्य केलं. पण आज एक सुंदर असं त्यांच्या नावाने हा गार्डन केलेला आहे, पण त्याची देखभाल देखील अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आज मुंबई महानगरपालिकेच्या वतीने त्यांच्या पुतळ्याची साफसफाई करण्यात आली. हे कार्यक्रम छोटेखानी असलं तरी त्यासाठी प्रयत्न करणारे आमचे विसुभाऊ बापट, त्यांच्या सौभाग्यवती आणि अनेक बापट सरनेम असलेले मंडळी देखील इथे आलेले आहेत. पण आजच्या या छोट्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सर्व देशभक्त नागरिकांना एवढीच विनंती करेन, आणि जसं आता वहिनीने सांगितलंय की आपल्या ह्या क्षेत्रामध्ये अनेक क्रांतिकारक होऊन गेले, अनेक क्रांतिकारकांचे पुतळे देखील इथे आहेत, त्यांची पुण्यतिथी म्हणा किंवा जयंती आपण साजरी केली पाहिजे. कारण स्वातंत्र्य युद्धामध्ये यांनी आपल्या सर्व आयुष्याची होळी केलेली आहे. उच्च विद्याविभूषित असताना देखील त्यांनी क्रांतीचं कार्य अवलंबलं, आपला देश स्वातंत्र्य होण्यासाठी कार्य केलं. अशा महान सरसेनापती सेनापती बापटांना आज आम्ही मोजकेच का असेना पण मानवंदना देतो. ह्या माध्यमातून मी सगळ्या नागरिकांना विनंती करेन की सेनापती बापट त्यांची आज जयंती आहे, एकशे पंचेचाळीस वर्ष झाले त्यांना जयंतीला त्यांच्या, आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला त्यांची पुण्यतिथी आहे, त्यावेळेस देखील आपण सगळ्यांनी त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे येऊया. काही क्रांतिकारकांना इतिहासामध्ये, इतिहासाच्या पानामध्ये दाबलं गेलं, त्यांच्या नावाचा उल्लेख देखील केला नाही, पण त्यांचं कार्य एवढं महान आहे की ज्यांनी जरी कोणी त्यांना आठवण केली नाही तर देशभक्त नागरिक त्यांना नक्कीच आठवण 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 काढत राहतील, त्यांच्या आठवणी जागृत करतील. आणि हळूहळू आपण सगळ्यांनी या इथे आज प्रण करूया की दरवर्षी या त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने असेना किंवा पुण्यतिथीच्या निमित्ताने असेना, आपण थोडे थोडे सगळेजण एकत्र येऊन, देशभक्त नागरिक एकत्र येऊन अशा थोर मातृभूमीच्या पुत्राला, सुपुत्राला आपण त्यांना अभिवादन करूया. एवढंच आजच्या या ठिकाणी बोलतो. विसुभाऊ, तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही काल आम्हाला संपर्क केला आणि या कार्यक्रमाला येण्यासाठी आपण आम्हाला सांगितलं. आणि त्याचबरोबर महानगरपालिकेचे डी एम सी सकपाळे, प्रशांत सकपाळ यांना मी रात्री फोन केला आणि त्यांनी लागलीच सगळी व्यवस्था या इथे केली आहे. आमचा कार्यकर्ता गुरव त्यांनी देखील अनेक तक्रारी केलेल्या आहेत. महानगरपालिका त्याची दखल घेईल, जे काही थोडं दोन तीन ठिकाणी तोडफोड झालेली आहे त्याची दखल घेईल आणि हे सुस्थितीत पुन्हा एकदा हे राहील. सर्व या माध्यमातून नागरिकांना विनंती करतो की आपण सेनापती बापटांना अभिवादन करूया. भारत माता की वंदे मातरम.
जय. मातरम.
हा बोला ना, तरुण भारतला पाठवतो आणि कोण कोण आले त्यांची नावं पाठवा मला जरा.
आज एकशे पंचेचाळीसाव्या जयंतीनिमित्त त्यांची कविता, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या. हा उंच हिमाचल माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा यांची धरिता कुणी नजर वाकडी करिता, या मरण द्यावया स्फुरण आपुल्या बाहू पावू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्यावे. जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. या सर्व दूर ललका या सर्व दूर ललकारी फुंकारे एक तुतारी, सदे संदेह रोष जे द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्यावे. तर हे आपण जरा आचरणात सगळ्यांनी आणलं तर बरोबर आहे, नाही का?